नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान या मंदिराच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान महत्त्वाची वेबसाईट आहे shrituljabhavani.org. यांच्या श्री तुळजाभवानी मंदिर संस्था तुळजापूर अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध इथं करण्यात आलेली आहे. IBPS through ही वेबसाईट, IBPS through ही ॲड इथे घेतली जाणार आहे. भरती IBPS through केली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू ही 23 मार्चपासून झालेली आहे आणि शेवटची तारीख ही 12 एप्रिल आहे. 12 एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहेत. परीक्षा शुल्क हे 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये आकारण्यात येणार आहे. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी IBPS या लिंकवर जाहिरात सविस्तर बघून घ्यायची आहे. नंबरसुद्धा इथे दिलेले आहेत. काही अडचण असल्यास तुम्ही तेथे कॉन्टॅक्ट करून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची सर्वसाधारण प्रक्रिया, प्रोफाईल क्रिएट करावी लागते, अर्ज सादरीकरण आणि शुल्क भरणं असणार आहे. तर पदे कुठली आहेत तर ते आपण बघूयात, महत्त्वाचे पॉईंट्स आपण बघूयात. सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक एक पद आहे, नेटवर्क इंजिनियर एक पद, हार्डवेअर इंजिनियर एक पद आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर एक पद आहे, लेखापाल एक पद आहे, जनसंपर्क अधिकारी 2 पदे आहेत, मास मीडिया प्रमुख एक पद आहे, अभिरक्षक एक पद आहे, भांडारपाल एक पद आहे, सुरक्षा निरीक्षक एक पद आहे, स्वच्छता निरीक्षक एक पद आहे, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी 2 पदे आहेत, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक 6 पदे आहेत, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक 2 पदे आहेत, प्लंबर एक पद आहे, मिस्त्री एक पद आहे, वायरमन 2 पदे आहेत, लिपिक टंकलेखक 10 पदे आहेत, संगणक सहाय्यक एक पद आहे आणि शिपाई यांची 10 पदे आहेत. टोटल 47 पदांसाठीची ही भरती इथे कंडक्ट केली जाणार आहे.
सो सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक यांच्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेची पदवी असणं गरजेचं आहे आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. नेटवर्क इंजिनियर मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष अर्हता असणं गरजेचं आहे. हार्डवेअर इंजिनियर मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी मधील पदवी किंवा समकक्ष अर्हता असणं गरजेचं आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर संगणकमधील इंजिनिअरिंग असणं, BE computer असणं गरजेचं आहे. लेखापाल मान्यताप्राप्त विद्यापीठाची किंवा मंडळातून वाणिज्य शाखेची पदवी असणं गरजेचं आहे आणि MSCIT उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जनसंपर्क अधिकारी बॅचलर ऑफ सोशल वर्क किंवा Bachelor of Business Administration BBA किंवा वृत्तपत्र विद्या व जनसंपादन पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठातील कोणत्याही शाखेचा पदवीधर व पदवीकारिता पदविका आणि MSCIT उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. मास मीडिया प्रमुख मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधर व पत्रकारिता पदविका किंवा पत्रकारिता शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे. अभिरक्षक possesses a graduate degree from a recognized university in zoology or botany or anthropology or ancient history, ancient culture, archaeology. त्याचबरोबर भांडारपाल मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी, MSCIT, Marathi 30 आणि इंग्रजी 100, इंग्रजी 40ची स्पीड असणारं टंकलेखन असणं गरजेचं आहे. सदर पदासाठी टंकलेखन कौशल्य चाचणी देणे बंधनकारक असणार आहे. सुरक्षा निरीक्षक मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, पुरुष उमेदवाराची उंची 165, महिला उमेदवाराची उंची 157. स्वच्छता निरीक्षक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मान्यताप्राप्त संस्थेचा स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम पूर्ण. सहाय्यक जनसंपर्क अधिकारी BSW BBA किंवा जनसंपादन पदवी मास कम्युनिकेशनमध्ये डिग्री असणं गरजेचं आहे. सहाय्यक सुरक्षा निरीक्षक फिजिकल यासाठी महत्त्वाची आहे. माणसांसाठी 165, लेडीजसाठी 157 हाईट असणं गरजेचं आहे. प्लंबर 10वी प्लस ITI त्यांच्या त्या प्लंबर या ट्रेडमधनं असणं गरजेचं आहे. मिस्त्रीसुद्धा 10वी प्लस ITI, wireman 10वी प्लस ITI, लिपिक टंकलेखन 30-40चा स्पीड असणारा सर्टिफिकेट, त्यांची टंकलेखनाची कौशल्य चाचणी होईल आणि कुठल्याही विद्यापीठाची डिग्री त्यांना चालणार आहे. संगणक सहाय्यक संगणक शाखेतील पदवी किंवा समकक्ष अर्हता, शिपाई माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर सदरील पदांसाठी लागणारं एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण बघितलं. जे कॅन्डिडेट या जे कॅन्डिडेट या प्रोसेसमध्ये बसत आहेत त्यांनी नक्की या पदासाठी अप्लाय करावे. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.